आता आपण जे पुढे चरित्र ऐकणार आहे ते मधुर रसातलं चरित्र आहे. भगवान परमात्म्याने मधुर रसातून सुद्धा काही चरित्र केलंय. मधुर रसातलं जे चरित्र आहे त्याच्यामध्ये भगवान परमात्मा आपला पती आहे किंवा प्रियकर आहे, मी भगवंताची पत्नी किंवा प्रिया, अशा भावनेने ते चरित्र, ती भक्ती केलेली जाते. गोपींनी जी भक्ती केलेली आहे ती अशा भावनेने केलेली आहे. मीराबाईंनी जी भक्ती केली ती भगवान परमात्मा आपला पती. मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई, मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई. अखियन जल सींच सींच प्रेम बेल बोई, अब तो बेल फैल गई अमृत फल होई. मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई. हे जे चरित्र आहे ते आपल्या सगळ्या संतांनी या गवळणीचे जे अभंग केलेले आहेत, वीरणीचे अभंग केले आहेत, वीराणीचे जे अभंग केले आहेत, ते सगळे मधुर रसातले आहेत. कारण मधुर रस असा रस आहे की ज्या रसात बाकीच्या सगळ्या रसाचा